नमस्कार. भूम परांडा वाशी तालुक्यातील शेतकरी पुत्रांनी मागील एक वर्षापासून अनेक वेळा पीक विमा असेल, हमीभाव असेल, कर्जमाफी असेल या वेगवेगळ्या मागण्यासाठी आंदोलने केली होती. त्याचप्रमाणे गेल्या सहा सप्टेंबर रोजी एस डी ऑफिस भूमच्या समोर आम्ही एक लाक्षणिक आंदोलन केलं होतं. त्या आंदोलनामध्ये आमची प्रमुख मागण्या दोन तीन मागण्या होत्या. त्यामध्ये प्रामुख्याने मागणी होती की खरीप दोन हजार तेवीस मधला सोयाबीनचा उर्वरित पीक विमा मिळावा. त्याचप्रमाणे जी काही शेतकऱ्याचा शेतमाल आहे तो शेतमाल हमी भावाप्रमाणे विकला जावा. ही मागणी याच्यासाठीच होती की सोयाबीन उदाहरणार्थ सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये हमी भाव आहे, पण कुठेही तुम्ही बाहेर बाजारात जर सोयाबीन विकाय गेलात तर ते जे व्यापारी आहेत कुणी दोन हजार सॉरी तीन हजार आठशे, चार हजार, चार हजार शंभर, चार हजार दोनशे रुपयाप्रमाणे हे सोयाबीन कवडीमोल भावात मागत होते. त्याच्यातून शेतकऱ्यांना विकल्याशिवाय पर्याय नव्हता आणि त्याचा तोटा होत होता. म्हणून आम्ही हमी भावाप्रमाणे शेतकऱ्याचा शेतमाल विकावा आणि त्याच्यासाठी शासनाने खरेदी केंद्र चालू करावे ही सुद्धा एक मागणी केली होती. आणि त्याचप्रमाणे संपूर्ण कर्जमाफी व्हावी ही एक त्यात मागणी होती. काल सरकारने एक आदेश काढला आहे. आपल्या धाराशिव येथील जिल्हा पणन कार्यालयाने एक आदेश काढला आहे की जे काही महाराष्ट्र राज्य सरकार पणन महामंडळ मुंबई व नाफेड यांच्या संयुक्त विद्यमानाने राज्यामध्ये मका, तूर, चना, मूग, उडीद आणि सोयाबीन याच्या खरेदीसाठी आपण शेतकऱ्यांनी सरकारला अगोदर पूर्वसूचना द्यायची आहे की माझ्याकडं उदाहरणार्थ माझ्याकडं पन्नास क्विंटल सोयाबीन आहे, माझ्याकडं दहा क्विंटल उडीद आहे, माझ्याकडं चार क्विंटल धने आहेत, माझ्याकडे तूर आहे. मग याची माहिती नोंदवण्यासाठी सरकारने एक आपल्याला एक पत्रक काढलेलं आहे आणि ते पत्रक मी तुम्हाला इथून जरी दिसत नसलं तर व्हिडिओच्या बाजूला सुद्धा ते पत्रक मी दाखवल. त्या पत्रकामध्ये एक क्यू आर कोड दिलेला आहे. त्या क्यू आर कोडला तुम्ही स्कॅन केलं, गुगलच्या स्कॅनरवर जाऊन स्कॅन केलं की ई समृद्धी म्हणून संपूर्ण माहिती एक फॉर्म ओपन होतो. त्या फॉर्ममध्ये आपण स्वतःचं नाव, मोबाईल नंबर, गावाचं नाव, तालुक्याचं नाव आणि जिल्ह्याचं नाव अशी माहिती भरायची आहे. आणि तुमच्याकडे साधारण उपलब्ध असलेलं, विक्रीसाठी उपलब्ध असलेलं धान्य, उदाहरणार्थ मूग दहा क्विंटल आहे, उडीद दहा क्विंटल आहे, सोयाबीन पन्नास क्विंटल आहे, अशी माहिती त्याच्यावर भरायची आहे. म्हणजे ती पूर्व कल्पना द्यायची आहे. ज्यावेळेस या ही माहिती सरकारकडे जाईल तर सरकार जर समजा उदाहरणार्थ या भागामध्ये उडीद बरे अनेक शेतकऱ्याकडे आहे तर उडीद खरेदी केंद्र आपल्या ईटला परिसरामध्ये किंवा महसूल मंडळामध्ये एक खरेदी केंद्र चालू होईल आणि त्या ठिकाणी आपला उडीद हमी प्र भावाप्रमाणे विकला जाईल, शेतकऱ्याला तोटा होणार नाही. त्याच्यासाठी हे सरकारने हमी भावाप्रमाणे खरेदी करण्यासाठी केंद्राची सुविधा चालू केलेली आहे. त्याबद्दल सरकारचं किंवा या ऑफिसचं आम्ही धन्यवाद धन्यवाद, आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे अजूनही आमची जी प्रमुख मागणी आहे, दुसरी मागणी आहे, सोयाबीनला पीक विमा, जी काही उर्वरित पीक विमा होता पंच्याहत्तर टक्के राहिलेला, तो पीक विमा मिळाला पाहिजे. माझी पालकमंत्री सावंत साहेबांना एक विनंती आहे, तुम्ही या भूमपरांडा वाशीचे लोकप्रतिनिधी आहात, आमचे आमदार आहात, तुम्ही आमच्या या मागणीचा विचार करावा आणि विमा कंपनीला फक्त एकच आदेश द्यावा. तुमच्या एका आदेशामुळं, तुमच्या एका फोनमुळं ती विमा कंपनी सर्व शेतकऱ्याला न्याय देईल, सर्वांचा पीक विमा वाटेल. त्याचप्रमाणे विरोधी पक्षाचं सुद्धा काम आहे, विरोधी पक्षाने सुद्धा या पीक विम्यासाठी आवाज उठवावा, पाठपुरावा करावा, विमा कंपनी काय चुकते त्याचा पाठपुरावा करावा आणि परिसरातील शेतकऱ्याला या न्याय द्यावा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो मित्रांनो. जय शिवराय.